शिवाजी विद्यापीठात विद्यार्थिनी वसतिगृहामध्ये हॉस्टेल डे बक्षीस वितरण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी हॉस्टेल डेच्या निमित्ताने घेण्यात आलेल्या स्पर्धांचे बक्षीस वितरण करण्यात आले. या कार्यक्रमाच्या उद्घाटन समयी बोलताना प्रकुलगुरू प्राध्यापक डॉक्टर पी. एस. पाटील यांनी विद्यार्थिनींनी मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या सक्षम असणे आवश्यक असल्याचं सांगितलंय. यावेळी उपस्थित कुलसचिव डॉक्टर व्ही. एन. शिंदे यांनी छत्रपती शिवाजी महाराज, अटल बिहारी वाजपेयी, महात्मा फुले यांच्या रणनीती विचारमूल्य डोळ्यांसमोर ठेवून विद्यार्थिनींनी आपले भविष्य घडवावे असे मत व्यक्त केले. यावेळी स्पर्धा परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थिनींचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला उपस्थित वित्त आणि लेखा अधिकारी डॉक्टर सुहासिनी पाटील, आजीवन शिक्षण आणि विस्तार विभागाचे संचालक प्राध्यापक डॉक्टर रामचंद्र यांनीही विद्यार्थिनींना मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर वसतिगृहातील विद्यार्थिनींनी आपले मनोगत व्यक्त केली. वसतिगृहाच्या रेक्टर डॉक्टर कविता वडराळे यांनी कार्यक्रमाचे अहवाल वाचन केले. स्वागत आणि प्रास्ताविक वसतिगृहाच्या मुख्य अधीक्षक डॉक्टर माधुरी वाळवेकर यांनी केले. डॉक्टर मीना पोद्दार यांनी आभार मानले. यावेळी डॉक्टर नीलांबरी जगताप यांच्यासह विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.